अबे अरे भूत असतं इथं. हाव.
अरे कशाचं भूत आहे रे? मायचा दाना हल्ला धरून सनी. आई मी असं कसं भूत आहे? माणसाला पुस्तक वाचू देत नाही. हा? काय नाही, सगळा गेम आहे सगळा. मायचा दान हल्ला वरून जर जाऊ दे, मला जायचं, उशीर व्हायला लागलाय.
बरं हे घे धर.
काय आहे? आई, याला काय आता गांडीत घालू?
अरे हे घोडा पावर आहे, घोडा पावर. अरे बाबा, याच्यात कंडम आहे आणि हे पावरच चॉकलेट आहे. एकदा खाल्लं ना, अरे धुराडाच मशीनचा धुराडा. हो, झोपतच नाही <laughs> माणूस. माणूस म्हणलं माणूस, रातभर मशीन चालू. <laughs> ने ने घेऊन जा.
आईला बरं झालं आणलं राव. चल मग येतो आता.